काय म्हणते आई बघा, मुंबईला आलोय. काय म्हणते आई?
काय बी केलं सरकारने, काय केलं सरकारचं आहे सगळं.
जे काय असेल ते सरकारने कसं बनवलंय.
चला आता उद्या जाणार आहे गावाकडे, आम्ही आलोय आता. नमस्कार मित्रांनो, योगेश मोहाच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आलोय आईकडं मुंबईला, आता उतरलो स्टेशनला आणि मुलगा न्यायला आलाय भाचा. तर आम्ही चाललोय घरी आता स्टेशनवरनं. रात्रीची वेळ झाली हा, आता उतरलोय मी स्टेशनला. तर चाललोय घरी आता, कारण आईला न्यायला आलोय. आई म्हणाली कर म्हणा, आता लय दिवस झालं.
मला सात किलो पाणी.
तर स्टेशनवरून घरी चाललोय आणि दिवसभर आज पाऊस चालला इकडं. तिकडं पाऊस नाही वाटतं काही तुमच्याकडं?
नाही, काम होतं.
हा, मुंबईत लय पाऊस होता सकाळी. सकाळी मी उतरलो तिथं दादरला, तिथंच थांबलो, लय पाऊस होता. आणि मग आता चाललोय घरी, दिवसभर पाऊस पडतोय. तर घरी जायला चांगलं एक दीड किलोमीटर आहे, तर बाईकवर चाललोय आम्ही इथं. काय म्हणले आजी जायची जायची म्हणल्यावर? आजी जायचं म्हणल्यावर काय म्हणली? करमत होतं म्हणली का इथं का नाही? काय करमत म्हणली का? पण आता तिला लय तिथं
गोळी घेऊन आलो.
हा.
मेडिकल गोळी आणतो.
तर मी आलोय आईला न्यायला. ते बॅग आताच उतरलंय गाडीनं आणि गाडीवर बहिणीचा मुलगा स्टेशनला न्यायला आलाय मला, मेडिकलमध्ये गेलाय. तर आईला करमायचं का तर करमायचं म्हणली, पण मला म्हणायची ये न्यायला आणि ह्यांना म्हणायची करमतंय. तर चला घरी जाऊन बघूया काय करते आई काय ना. आता आम्ही आता वेळ झालाय, आता आजच्या दिवस मुक्काम करणार आणि उद्या संध्याकाळी एस टीला बसणार आहे. रविवारी सकाळी आम्ही गावाकडे येतोय, सोमवारी घटस्थापना आहे. तर चला बघूया जाऊन. मग आलोय मुंबईला, आता आईला परत घेऊन गेल्यावर कधी येणं होते काही सांगू शकत नाही. तर स्टेशनपासून बराच लांब आहे, एक दीड किलोमीटर आहे जायचं. काय मध्येच थांबलोय, ते मेडिकलमध्ये गेलाय. तर चला बघूया आई काय म्हणते आता काय नाही घरी गेल्यावर. आता इथं जायचं, तोंड हात पाय धुवायचं आणि जेवण बिवण करायचं, थोडं गप्पा मारायच्या आणि परत उद्या सकाळी जेवण नाश्ता करून आंघोळ पाणी करून दुपारी मला वाटते आता ते एस टीचं तिकीट आहे, कारण आईला लोकलचा प्रवास नाही, चढायला येत नाही पटापटा गाडीत. तर मग आम्ही एस टीने तिकीट काढलेलं आहे बहिणीच्या पोराने. आईचं काही तिकीट नाही, माझंच तिकीट आहे. मग मला पण एस टी सहन होत नाही, तर त्यांनी झोपायचं तिकीट काढले. ते अक्कलकोट का तुळजापूर गाडी असं मला पण नक्की माहीत नाही, विचारावं लागेल. तर टेंभुर्णी सोडते पहाटं, उद्या संध्याकाळी बसलं म्हणजे पहाटं सोडते. तर रविवारी आमच्या घरी आई पण बऱ्याच दिवसात ना गावाकडे यायची. आता <laughs> इथं करमलं होतं तिला, करमत बी होतं म्हणती. कारण बहीण सकाळी दिवसभर कामाला गेली म्हणजे दाजी जायचं, मुलगी जायची, बहिणीची सूनबाई जायची, आणि बहिणीचा मुलगा हा कॅम्प्युटरवर घरनं सगळं करायचा. त्याच्यामुळं मग ते आजी नाताचं चांगलं जमलं होतं. पण मला एकदा दोनदा म्हणली फोन करून, फोन असं केल्यावर लावल्यावर कधी येतो म्हणलं, आता गडवी बसायची ते. चला मग घरी जाऊन आई काय करते काय नाही बघूया. अजून पाऊस उघडलाय तर दिवसभर चालूच आहे सारखा थोडा थोडा, आता कमी आलाय जरा. म्हणून मुंबईत सारखा पाऊस पडतच होता. कोणाला गोळी घेतली? काय होतंय? हा एलर्जी? मला तर लय धुळीची नाही ह्याची एलर्जी आहे. हे बघा आलोय मी आईकडे मुंबईला. करमलं का? आई कुठं आहे? रोज व्हिडिओ मध्ये म्हणायचे आई कुठं आहे, आई कुठं आहे. करमलं होतं का तुला? कर करमत होतं का?
हो, चांगलं आहे.
हा
काय बस चौकती वटा वटा त्या ऐकत बसायच्या.
तिकडं बसायचं जाऊन दिवसभर.
पप्पूने लय सांभाळ.
आता गावाकडे यायचं का मग? कसं गावाकडे यायचं?
हा, कसं काय करावं?
गावाकडे तर न्यायला आलोय आता तुला.
हो, असं
किती दिवस झाले इकडे तू आता?
किती झालं काय ध्यान माहिती नाही, ध्यान
दोन महिने झालं का तीन महिने?
हो ध्यान नाही बाय मला कवा झाली काय नाही.
जत्रा झाल्यावर आलतो आहे का नाही?
हम्म.
तुमची जात
आपल्या गावातली जत्रा झाल्या
गावातली.
किती झालं बसून
जत्रा झाल्यावर आलतो. किती दिवस झाला का जत्रा येऊन?
किती झालं
जत्रा होऊन आता उन्हाळ्यात चालतो काय नाही का नाही?
हा.
वैशाख म्हणा ज्येष्ठ आखाड म्हण.
हा
हा, दोन तीन. आता ही कोणता महिना आहे?
हे आता हे महिना आहे भाद्रपद संपला, आता संपलाच म्हणायचं, उद्याच्या दिवसच आहे. आमुष आता अश्विन महिना निघतोय.
चार महिने झालं घरी येऊन म्हण.
मग काय
हा, हो, काय तू ध्यान नाही गेले सुद्धा वाटलं नाही.
गावाकडच्या बाया म्हणते ते कधी आणायचं जिजायला, कधी आणायचं.
हम्म.
आता काय झालं, उघडलाय पावसाळा, आता कुठं पंधरा दिवस पावसाळा कोजागिरीपर्यंत.
होय झालं.
आता संपत आला पाऊस गावात.
हा,
आमच्याकडे तर पाऊसच पडला नाही अजून, पाणी वाढायचा पाऊसच नाही, नुसतं चिरचिरण गवत वाढले ती.
नाही.
त्या दिवशी रविवारी तेवढा झालाय थोडा जरा, पण एवढा नाही
हम्म.
इकडे देवडीला बी यायच्या नाही. फोन येते तो फोन येते शितुडी सुतुडा पडतोय की झालं.
पाऊस, पाणी वाढायचा नाहीच अजून.
मग इथं सारखा मुंबईत सकाळ चालूच आहे सारखा
आपलं तर
काय नाव काढ.
वसाऱ्यावर वसार.
मधला पट्टाच नाही पाऊस आपला तेवढा, नाही तर बाकी सर्व ठिकाणी पाऊसच पाऊस, पाणीच खूप.
सोलापूरला तर लय पडतोय मग.
हम्म. काय झालंय त्या पट्ट्यात काय माहिती.
असं अवाय हिथं तर
तुमच्याकडे बी नाही का? आमच्याकडे अजून तालीत पाणी कुठं साचलं नाही.
हिथं हिथं सारखं
देवडीला तसं झाला थोडा.
त्या दिवशी रविवारी झालाय जरा,
सड
हम्म.
पण एवढा नाही, जरा कमी झालाय.
हिथं सारखं सड सडा खायचं बघ, सारखं सडा खाय.
इथं जाम पाऊस, मोबाईल देखत.
आई म्हणते किती दिवस झाले, चार महिने झाले का किती दिवस झाले?
<laughs>
झाले
कधी आलतो आम्ही? उन्हाळ्यातच का?
कवा किती झालं मला येऊन
झाले
पावसाच्या अगोदर आले ते.
वैशाखी जत्रा झाल्यावर चालतो की.
हा
जत्रेला आई कुठे होती की?
होते का जत्रेला नव्हती वाटतं.
तिकडं होय
हा
नव्हती काय की होय.
तू कधी आली माहित आहे का? आम्ही येरमाळ्याला जायच्या आधी चैत्र पौर्णिमेच्या आधी आली. मी पुन्हा येरमाळ्याला गेलतो
हा
हम्म.
तुमच्या संग आलेली.
हम्म हम्म.
नाही पुन्हा वैशाखी जत्रेला आलता हो की तुम्ही? मासे घालायला तो आलेली.
हा हा
आणि पुन्हा जत्रा झाल्यावर महिनाभर, हा महिनाभर राहिली.
महिनाभर राहिले ना मग तिकडं.
वैशाखी चैत्र पौर्णिमेच्या आधी आली. तुम्ही आलता गाडीत आणि परत तुम्ही जत्रेला घेऊन आला.
हा हा एक महिना गावाला राहिली आणि मग घेऊन परत तू घेऊन आला ना एक महिना.
हा
हा, यात्रेला आपण गावाला गेलते.
हा
वा
हम्म तेव्हा घेऊन गेलो होतो.
यात्रेला गावाला आलता.
मला सोडलं आणि तुम्ही दे तिकडं कोण वाटलं होतं कोण.
हा
हम्म.
ते वरच्या सरांना नाही का
वर्ष श्राद्ध होतं.
हा
वा होय का.
अलीकडचं.
आणि परत मग म्या आणलं. म्हणजे जत्रा झाल्यावर आलतो परत, मासिक झाल्यावर मासिक घालून आलतो परत.
हा
मग ह्याच्या महिन्यात आलतो, ज्येष्ठाच्या महिन्यात. उन्हाळ्याचा दिवस महिना तिथंच होतो. एक महिनाभर घर पाडल्यावर तिथंच होते की.
हम्म.
हा हा
जत्रेच्या आधी घर पाडलं.
सुनीती कोण होतं माझी
मनीषा तिचं एक अवघड झालं, दहा लाख रुपये गेले दवाखान्यात.
मी इकडे
होय.
कुणाच्या?
सुमाकाचं
हं.
लय अवघड झालं.
तिनं गोळ्या बंद केल्या पाहिजे नाही गोळ्या चालू.
तिला डॉक्टर म्हणला होता जरी गेली तरी पण हिचा काहीच उपयोग नाही, कोमातच जाणार म्हणला, नेली तुम्ही घरी तरी.
नाही नाही पहिल्याच गोळ्या बंद करायला नाही पाहिजे होत्या ना.
तिलाही माहिती ते पोराच्या मागे खर्च, तिला वाटलं गरिबी लागे एवढं मोठं पैसे, पण बरं वाटतंय बरं वाटतंय म्हणून तिनं ते गोळ्या बंद केल्या. पण बिचारा त्या पोरानं केलं बरं का, दहा लाख रुपये घास घालायची चेष्टा आहे का, कशाचं काम आहे त्याला पैसे काय का.
मग काय
आणि ते डॉक्टर म्हणला तुम्ही जर गेला हो, घरी जर नेलं तर म्हणला कोमातच जाणार आहे, म्हणजे उपयोगच नाही. तिला बाहेर काढलं का आयसीयूमध्ये परत अटॅक आला अजून एकदा, म्हणजे दोन झटकं
हम्म.
तिथं चालू
दवाखान्यात चालू. एक महिनाभर होतं दवाखान्यात.
पोरग वेगळं राहत होतं काय?
ते लय दिवस झालं की वेगळं आहे ते.
हं.
ते पोरगी ते
हां पुन्हा नेलती की साडी मी नेलती, वहिनीने आणली होती सगळ्यांना दहा बारा सा दहा पंधरा साड्या आणल्या ती.
हं.
म्हणलं जाऊ दे, सखा भाऊ नाही तिला बी आपलं नेहमी शेवटचं बोळवण.
असं वाटत.
नेलतं तिला आता सखा भाऊ नव्हताच की त्याला तिला
हम्म.
नाही.
आणल्या होत्या सगळ्यांनीच आणल्या होत्या साड्याला.
माने नाही काय नाही.
आणली होती की तिच्या तिला तर काय कळते, पोरानं आणली होती, आणली होती की ती मग आका वारल्यापासून राहणारच आहे.
ती कुठं तिला तिला तर काय करते
कोण?
तिथं
मला
हं.
होय काय.
तेव्हापासून तिकडंच आहे. माळ बी घालायला आली नाही आणि त्या दसरा बी काढा अजून तर नव्हती कडे आली. ती बी थकली आता, येऊन देत नाही ती तिथं राहून तिथं उलट सवर
दोन ह्याच्यात होतं
हम्म, पोरं पण एकटीच आहे ना ती.
एकटीच आहे ना तिथं आता. हम्म.
मम्मी, दोन ह्याच्यात दोन घ्यायला.
हा होतंय होय.
आता राहून राहून आता मला तर बेकार वाटतंय. सख्खी बहीण असून आपण गे- चुलत बहीण असून गेलो नाही.
मग ते आपलं असं आलं ना तेच.
आता तुमचं ते हे झालं ना, एक काय करा, एवढं झालं का नाही एखादं मासिक घाला या. आपलं मासिक घातलं होतं भाऊचं त्यांनी, मी बी घालीन.
पण ती कधी कधी
काय माहिती आता विचारून चौकशी करून म्हणजे भेटाय बी होईना आपलं त्याच्या निमित्तानं या
हं.
हा.
ती नकोच बोलते, आपण डायरेक्ट ह्यालाच जाऊ.
मासिक बी घाला. हा
नाही घट आता कधी येत आहे मग बघू घट उठल्यावर एक फेरी करून.
दोन दिवस जाऊन येऊ ना पटकन आपण.
हम्म.
माशी कधी येते सांग मला.
मला बघावं लागणार ते, मला पण माहित नाही तुम्हाकाच.
त्याच्या हा सुमा हा. मग त्याच्या मग त्या निमित्ताने आपलं दोन दिवस
आता मी बी आमच्या भाऊचं वर्ष सरत झाल्यावर घालीन एक. हा
मासिकला आपण देऊ सामान सगळं.
सामान देऊन आपलं मग
नाही तिने बी सगळं आणलं होतं, इसरा मिठापासून तेलापासून आणलं होतं, अर्धा अर्धा किलो डाळ तेला
तिथं
दुसरा सुमाने आणलं.
सगळ्यांनी घातली, लताबाईने घातली, कमाताईने घातली, सगळ्यांनी
हम्म.
हा सगळ्यांना ते आपलं मग त्याच्या निमित्ताने जाऊन मग भेटत बी होईल.
घातली माशी.
घट उठल्यावर कधी येते नवरात्र झालं.
यायचं काय आणतं काय कोणीतरी पण आपलं आलेलं
हा
हम्म.
म्हणायचं एक वीस एकवीस दिवस नाही आपले एक्केचाळीस दिवस म्हणायचं.
हा.
हे बघा आम्ही आलोय आता मुंबईत, घरी आता बसलो येऊन. माय आजी घेऊन जायची आता. काय म्हणली करमते म्हणली का नाही?
हो मग
हा मी
मग
करमते ना तिला.
मला घरी यायचं का
बा बांधते ते दोघे जणी.
का
तिला मला गावाला पाठवायचं लग्न करून.
ते ते सांगते तुला तिकडे गावचाच नवरा करायला तुला असंच करायचं.
हा आता जायचं गावाकडे, तिच्या मैत्रिणी पण तिकडे ध्यान करायला लागले ते आता.
हिच्या इकडे पण मैत्रिणी झाल्यात ना.
बघा आईच्या इकडे येऊन पण मैत्रिणी झाल्या.
हॅलो.
ते आजी येते ना कधीतरी, आज आलती मग
ते आपल्याला आजी बोलतात
हा.
उद्या येते बोलली.
हो हो, त्या होत्या आपल्याकडे.
आंबोरे आजी लय बोलतात त्या पण.
उद्या येणार आहे.
ते काय उद्या पेट्या
जा
हा
ठेवलेल्या ना
आम्हाला आता.
जायची म्हणूनच उद्या येते बोलली सकाळी.
हा चला मित्रांनो, मग आता आम्ही आलोय, जेवण बिवणं करतो, हातपाय धुवायचे अजून.
पंच रूम मध्ये एक्स्ट्रा पेटी होती ना, त्याच्यात ते उरलेल्या ठेवलेल्या आहे.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.